हॅलो फ्रेंड्स, तर आज आपला टॉपिक असणार आहे की pan card two point zero, तर त्याबद्दल सविस्तर माहिती कशी बघायची. तर न्यू update हे pan card two point झिरोचं आलेलं आहे, तर त्याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहे आणि प्रोसेस कशी असणार आहे, तर स्मार्टफोनवरून आपण सोप्या पद्धतीने प्रोसेस करू शकतो. तर सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर त्याच्या आधी तुम्हाला Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर गुगल क्रोमला तुम्हाला उघडून घ्यायचं आहे. गुगल क्रोमला उघडल्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे pan card फॅसिलिटी, तर त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर बघा फर्स्ट लिंक इथे आलेली आहे ॲड्रेस update फॅसिलिटी. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक देऊन देईल, जेणेकरून तुम्हाला कोणत्याच पद्धतीचा त्रास होणार नाही. तर या लिंकवरती क्लिक करून घ्यायचं. त्यानंतर बघा ॲड्रेस update फॅसिलिटी, तर इथं pan card आणि आधार कार्ड, तर पॅन कार्डचा नंबर तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर मंथ इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे डेट ऑफ इयर, तर इयर तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. तर pan card आणि आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे टिक करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर बघू शकता इथे अशी टिक करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला I am not a robot यावरती टिक करून घ्यायचं आहे. त्यावर टिक केल्यानंतर सबमिट या बटनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इंटरफेस तुमच्यासमोर खुलन. त्यानंतर तुम्हाला continue with E K Y C यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघा तुमच्या पॅन कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल किंवा आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे फिल करून घ्यायचा आहे. तर ओ टी पी तुम्हाला इथे फिलअप करून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर सबमिट या बटनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इंटरफेस तुमच्यासमोर खुलेल मित्रांनो. तर बघू शकता. तर त्यानंतर तुम्हाला तर बघू शकता इथे मोबाईल नंबर आणि इथे ईमेल ॲड्रेस तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तर बघू शकता चेंज करायचं असेल तर ऑलरेडी इथे दाखवलेला आहे मोबाईल नंबर आणि ईमेल ॲड्रेस इथे दाखवला जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे न्यू तुम्ही इथे टाकू शकता मित्रांनो. न्यू टाकायचं असेल तर तुम्हाला इथे do you wish to update, तर इथे येस करून घ्यायचं आहे, तेव्हाच तुम्ही इथे टाकू शकाल मित्रांनो. तर बघू शकता. त्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनवरती क्लिक करून घ्यायचं आहे.
त्यानंतर बघा असा ॲड्रेस तुमच्यासमोर इथे तुम्हाला शो होईल मित्रांनो. तर बघू शकता ऑलरेडी इथे ॲड्रेस मी टाकलेला आहे, तर अशा प्रकारे दाखवेल. तर तुम्हाला इथे बघून घ्यायचा आहे, ॲड्रेससुद्धा तुम्ही इथे अपडेट करू शकता मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही. तर त्यानंतर तुम्हाला इथे ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. ॲड्रेस टाकल्यानंतर बघा इथे तुम्हाला व्हेरीफाय या बटनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर जनरेट अँड सेव्ह प्रिंट यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारे इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर जनरेट अँड सेव्ह प्रिंट यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर असा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता. तर तुमच्याकडे असा ॲक्नॉलेजमेंट नंबर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर तो ॲक्नॉलेजमेंट नंबरनी तुम्ही स्टेटससुद्धा चेक करू शकता. स्टेटस कसे चेक करायचं तर बघूया समोर. तर बघा लाईव्ह प्रोसेस आपण बघणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथे न्यू टॅब म्हणून इथे उघडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे N S D L pan. तर बघू शकता. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पॅन ॲप्लिकेशन यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळेल मित्रांनो. तर मी तुम्हाला ते सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, जेणेप्रकारे तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा त्रास होणार नाही. तर त्यानंतर बघा स्टेटस, तर स्टेटस ऑफ पॅन ॲप्लिकेशन यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर रिक्वेस्ट फॉर पॅन, तर बघा त्यानंतर तुम्हाला इथे ॲक्नॉलेजमेंट नंबर, तर बघू शकता इथे आपल्याला ॲक्नॉलेजमेंट नंबर मिळालेला आहे मित्रांनो. तोच नंबर आपण कॉपी करून तिथे पेस्ट करूया. त्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा कोड इथे फिलअप करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही. त्यानंतर बघा तुम्हाला सबमिट या बटनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पॅन स्टेटससुद्धा चेक करू शकता मित्रांनो. तर असेच न्यू न्यू व्हिडिओ बघण्याकरिता Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे मित्रांनो. तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.